नमस्कार, स्वागत आहे शनवरती. तर आज आपण बोलणार आहोत की पोल्ट्रीमध्ये पोल्ट्रीजविषयी नाही तर कोंबड्यांच्या अंड्यांविषयी. कारण तुम्हाला जसं मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलेलं आहेतच की आपल्याकडे आलेलं आहे कोंबड्यांची पिल्लं काढण्याचं मशीन. तर आता मशीन हे लावून झालेलं होतं. मागं आपण एक ट्रे लावून दिलेला होता, तर आता दुसरा ट्रे लावायचा होता. पण झालं असं की रात्रीची वेळ होती आणि लाईट गेली. त्यावेळेसच हे अंडे क्लीन करायचे होते. मागच्या वेळी आम्ही सगळ्यांनी मिळून बाहेरच्या मोठ्या शेडमध्ये जे आहे तर अंडे क्लीन केलेले आहेत. तर बघा, मी आता इथे अंडे जे आहे टोकरीतले ते काढून घेणार आहे. आणि इथे जे आहे तर आता अंडे मी पाणी घेतलेलं आहे, डेटॉलचं पाणी केलेलं आहे. आता इथे जे आहेत आपल्याला मला हे अंडे क्लीन करून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी मी इथे मस्त असं छान असं स्वच्छ धुवून कापड घेतलेलं आहे. आता ते टोकरीमध्ये बुडवून अंडे पुसून घ्यायचे आहेत. आणि प्रत्येक अंडं जे आहे ना तर हे चांगलं पुसून घ्यायचं आहे. बरेचसे जे अंडे असतात ना त्याच्यावरती कोंबड्यांची घाण असते, तर ते अंडे मी इथं घरामध्ये घेतलेले नाही आहे किंवा ते मी तसेच ट्रेमध्ये ठेवून दिलेले आहेत. तर मी आता मोठं जे आहे याच्यामध्ये पण अंडे आहे, ते व्हाईट कलरचं आहे कोंबड्यांचं पाण्याचं, याच्यामध्ये पण अंडे आहेत. भरपूर अंडे झालेले आहेत घरामध्ये. आता हे एवढे अंडे आणि इथे पोल्ट्रीमध्ये आपल्याला शेडमध्ये म्हणजे पिल्लं काढायचं मशीन आहे, तर त्यामध्ये पण हे अंडे आपल्याला लावून द्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने जे आहे ही दुसरी बॅच होणार आहे. तर इथे 3 बॅचेस करणार आहोत आम्ही आणि 4-4 दिवसाच्या गॅपवर करणार आहोत. पहिली अंड्यांची बॅच 4 किंवा 5 तारखेला लावलेली होती आणि बहुतेक 3 किंवा 4 तारखेला. दुसरी जी आहे मला वाटतं नाही, पहिली जी आहे 1 तारखेला लावली होती आणि दुसरी 4 तारखेला लावली असावीत आणि तिसरी लावायची आहे. पण ही आता दुसरी आहे. तर प्रत्येक अंडं जे आहे ते व्यवस्थित डेटॉलच्या पाण्याने इथे पुसून घेतलेलं आहे. अंड्यांचं असं असतं की अंड्याचा खूप घाण वास येतो घरामध्ये, खूप वैस वास येतो. जर अंडं घरामध्ये फुटलं तर अशा पद्धतीने अंड्यांचा वास हा खूप असह्य असतो, म्हणजे खूप खूप वेळ येतो वास येतो. त्याच्यामुळे घरात जर अंडं फुटलं ना तर आपल्याकडे जे आहे काहीतरी रूम फ्रेशनर किंवा असं चांगल्या गोष्टी आपल्याकडे घरात असणं गरजेचं आहे की त्यामुळे घरात वास येणार नाही आहेत. आता मी घरात बसलेले आहेत आणि खरं तर एखादं अंडं माझ्याकडनं हातातून फुटलं आणि मग खूप घाण वास येतो. तर त्याची इथे अशी एक स्टोरी झाली की जे माझ्याकडे कापड होतं तर ते कापड एक असं अंडं होतं की त्याचं कवच एवढं चांगलं नव्हतं. अंड्यांचे पण खूप प्रकार असतात. काही काही अंडे असतात ना तर ते एकदम लूज असतात, हातात नुसतं घेतलं ना तरी ते फुटून जातं, आपल्या हातामध्ये गील येतो. पण ते कधी जेव्हा त्याच्यावर आपण थोडासा प्रेशर देतो. आता हे अंडं हातात घेतल्यानंतर थोडाफार प्रेशर इथे द्यावा लागतो. कसं की हातात अंडं घेतलं, वरून कापडाचा जरी नाजूक जोर असतो पण त्याने पण ते अंडं फुटून जातं. आणि माझ्या हातातल्या या कापडावरती एक अंडं जे आहे तर ते असं पूर्ण फुटलं आणि आता ते कापड आणि अंडं हे दोन्ही मला बाहेर फेकून द्यावं लागलं होतं. म्हणजे हीच अशा आपण काम करत असताना अशा बऱ्याचशा गोष्टी घडत असतात. मग मी दुसरं कापड घेऊन आले, सेम कलरचे मी 3-4 जे कापड आहे तर ते मी ठेवलेले होते आणि हे दुसरं कापड मी घेऊन आले आणि मग त्यांनी मी पुसायला लागले. कारण काय होतं, ह्या गोष्टींनी ह्या जास्त वेळ घरात राहिली, अगदी 2-4 मिनटं जरी घरात राहिली तरी पण आहे ना खूप म्हणजे खूप घाण वैस असा वास येतो या अंड्यांचा आणि या कापडाचा. आणि इथे मध्ये मध्ये जे आहेत ना आमचं चालू आहे बोलणं, कारण मला ही मुलं जे आहेत ना मध्येच काहीतरी त्रास देणार किंवा काहीतरी बोलणार, तर अशा पद्धतीने आमचं बोलणं चालूच असतं. आणि आता हे पण आलेले आहेत, गायांचं बाहेरून आवरून आलेले आहेत. माझा स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाक झाल्यानंतर मी बसलेली आहे तिथं अंड्यांचं काम करायला. खरं तर तुम्हाला सांगते की ज्या दिवशी मी अंड्यांचं काम करत होते त्या दिवशी एकादश होती. एकादशीचा माझा उपवास असतो आणि उपवासाच्या दिवशी मी हे काम करत असते. तर एकादशीच्या दिवशीच माझ्या हातामध्ये हे अंडं फुटून गेलं आणि मला काही कळलं पण नाही की अरे एकादशीचं हे अंडं फुटलेलं आहे माझ्या हातात. तर हे आत्ता माझ्या लक्षात आलं जेव्हा मी हा व्हिडिओ एडिट करत आहे. तर आर्यांचं त्यांचं येणं जाणं चालूच आहे इकडे तिकडे. आणि दुसरी बॅच ही 88 अंड्यांचीच लावणार आहोत आपण, कारण पहिली बॅचच नाही तर दुसरी पण ही बॅच 88 अंड्यांची आपली लागली जाणार आहे. प्रत्येक ट्रेमध्ये 88 अंडे बसतात, म्हणजे असे 4 ट्रे लागले जाणार आहेत, 88, 88, 88 आणि 88चे. तर असं आहे की हे आता सध्या आम्ही 4-4 दिवसाच्या गॅपवर घेत आहोत, पण भविष्यामध्ये आम्ही हे सगळे अंडे एकाच दिवशी ठेवायचा विचार करत आहोत. पण जशी जशी आपल्याला आयडिया येणार आहे तसं तसं आपण हे मी जे आहे हे करणार आहोत. पण सुरुवात आहे आणि सगळ्या गोष्टींची लगेच रिस्क घ्यायची नाही आहे, कारण अंडं जे आहे तर खूप महाग आहे. तर बघा मी मध्येच बघते की कॅमेरा व्यवस्थित चालतो आहे की नाही, कारण काय होतं की इथं जे आहे ना एवढं लाईट नाही आहे, अंधार आहे. आणि आदितीचं पण जे आहे तर अभ्यास श्लोक पाठन चालू आहे. ती खूप चांगल्या पद्धतीने श्लोक म्हणते. आदिती खूप छान असे श्लोक नाही आहे तर भगवद्गीतेचे अध्याय आहे, तर ती अध्याय घेते आहे आणि अध्याय शाळेमध्ये तिला सांगितलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने जे आहे पाणी घेतलेलं आहे डेटॉलचं. घरातच हे काम केलं आहे मी आणि बरं झालं मी घरातच केलं, कारण अंधाराचं रात्री बाहेर जास्त जायचं, मुलं बाहेर घरात भीती वाटते मुलांना. आणि थोडंसं इन्व्हर्टरचा जर प्रॉब्लेम झाला ना तर सगळी लाईट बंद होतात आणि मी एकटी शेडमध्ये मला पण भीती वाटते. माझ्या भीतीपेक्षा मुलांची मला जास्त भीती वाटते की अंधारामध्ये घरात बॅटरी जरी असली तरी माझी मुलं खूप भित्रे आहेत, माझी मुलगी तरी खूप जास्त भित्री आहे. तर अशा पद्धतीने अंडं जे आहे व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे. आणि एवढे सगळे अंडे आहेत तर मोजून म्हणजे भरपूर अंडे लागतात आणि साधारण मला वाटतं की 2 तास तरी लागतात सगळे अंडे पुसून स्वच्छ साफ करून घ्यायचे असतात. कारण एक एक अंड्यावरती अगदी काळा जरी टिपका राहिला तरी पण मला हे बोलतात की असं नको, स्वच्छ अंडं पाहिजे आणि चांगले अंडे आपल्याला ट्रेमध्ये लावायचे आहे. अंड्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे ब्राऊन कलरचे टिपके असतात, काही काही अंड्यांवरती जन्मताच वेगवेगळे स्पॉट असतात, ते पण इथं घ्यायचे नाही आहेत. खूप बारीक साईजचे अंडे इथं घ्यायचे नाही आहेत. अंडी घेताना शक्यतो मध्यम साईजचेच अंडे घ्यायचे आहेत आणि एखाद्या अंड्याच्यामध्ये निघतं आहे की एवढे मी कोंबड्या केल्या आहेत पण व्हाईट कलरचं अंडं निघतंच आहे, असं नाही आहे की त्याच्यामध्ये व्हाईट अंडं नाही निघत आहे. ब्राऊन कलरचे जास्त अंडे आहेत पण व्हाईट कलरच्या जे अंड्याचं आहे ते काही कमी झालेलं नाही आहे. म्हणजे आता जर आज अंडे निघलेत ना तर 150 अंडे, तर त्याच्यामध्ये 9-10 तरी व्हाईट अंडे निघणारच आहे. त्याची चव पण सेम गावरान म्हणजे अंड्यामध्येच मोडते आहे, पण मग ते कलर जे आहे ना तर ते चेंज असतात. तर कलर चेंजमुळे काय होतं की भेसळ माल म्हणून असं होतं, पण असं नाही आहे. ह्याच कोंबड्यांचे हे अंडं आहे आणि हे अंडं एखादं कोंडं व्हाईट असतं, म्हणजे 10 10मध्ये नाही तर 20मध्ये एक अंडं व्हाईट असणार आहे 150 कोंबड्यांमध्ये. मग ते आम्हाला पण असं वाटायचं की हे असं का झालेलं आहे, असं का कलर व्हाईट येतो आहे, पण मग नाही, ते व्हाईट अंडं जे आहेत ना तर त्या आपल्या ह्याच पोल्ट्रीतल्याच कोंबड्यांचं आहे. आणि पण एवढं आहे की अंड्याला चव खूप छान आहे, खायला अंडं खूप चवदार आहे आणि लांब लांबून लोकं याच्यासाठी आपल्याकडे गिराईक येत असतात. तर अशा पद्धतीने हे बघा इथे तारीख टाकलेली आहे, ही जी मागची होती आणि आता ही दुसरी जी तारीख आहे ती पण इथे टाकायची आहे. तर दुसरा ट्रे सेट होणार आहे. आपले जे पिल्लं आहेत आता हे लवकरच येणार आहे. कुणाला ऑर्डर पाहिजे असेल तर मी इथे आसपास सांगितलेलं आहे की मार्केटिंग तर माझं चालू झालेलं आहे. कोणाला जर पाहिजे असेल तर नक्की तुम्हाला पिल्लं मिळतील आणि इथे गिऱ्हाईक पण आता तयार झालेली आहेत. तर मी इथे घरामध्ये जे आहे सगळे अंडे सेट केल्यानंतर आता हे अंडे मी बाहेर यांच्याकडे ट्रे दिले आहे होते आणि मग यांनी हे ट्रे जे आहेत बाहेर लावून दिलेले आहे. आणि ट्रे वगैरे काही मला लावता येत नाही आहे किंवा लावता येईल पण मी घरामध्ये काम करते, अजून मी लावलेला नाही आहे ट्रे, पण लावायची वेळेस मी नक्कीच लावणार आहे ट्रे. म्हणजे एक पूर्ण ट्रॉली लावण्याचा मी जरूर यांना सांगेल की मला पण लावायची आहे एक ट्रॉली. तर अशा पद्धतीने जी आहे ही जी आहे वरची बॅच आहे, तर आता खालची जी 2 नंबरची बॅच आहे आता ती देखील तयार होणार आहे, ती पण आपण इथे खाली ठेवणारच आहोत 2 नंबरच्यामध्ये. आणि तिसरी बॅचचा पण आपण लवकर व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर अशा पद्धतीने मी माझा व्हिडिओ जो आहे तो इथे संपवणार आहे. तर मी फक्त एवढंच सांगणार होते की आम्ही 4-4 दिवसाच्या गॅपवरती जो आहे तर हे गॅप घेतलेला आहे. नंतर भविष्यात आपण एकत्र सगळे अंडे करण्याचा पण विचार करू. तर एवढंच मला माहिती द्यायची होती आज की चला मी माझा व्हिडिओ इथे संपवते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.